तर आता माड आणायला निघाले सर्वजण. हे बघा, सर्व मंडळी आहे ना आता माड आणायला निघाले. दुपारचे 12 वाजले. चढताना आहे ना पूर्ण अशी घाटी आहे. आपलं मंदिर आहे ना एकदम खाली असल्यामुळे आहे ना, हे बघा पाठीमागे बघताय सर्व मंडळी निघालेत. आपल्याला कुठे जायचं आहे माड आणायला?
निवईला.
निवईला.
करबेलावर जायचंय माळ आणायला.
लांब आहे ना, बघूया.
लांब आहे.
भरपूर मंडळी भरपूर आहे माडाला, बघूया.
मंडळी भरपूर आहे, पाय खालून भाजतात.
सॉक्स घालायचे ना,
जास्त संरक्षण करायचं नाही पायावर,
ते काय ते जेव्हा माड आणतो ना तेव्हा आपल्याला काय समजत नाही ना, ते होऊन येतं म्हणजे
मग मजा नाही वाटत. पाय भाजल्याशिवाय मजा वाटत नाही.
नाही. पण ज्यावेळी माड असतो ना आपल्या खांद्यावरती तर किती पण असलं ना ऊन तरी पण आपल्याला जाणवत नाही. खूप लांब आहे, बघूया.
खूप लांब आता तिथे घाम आला पुरा.
आता गावावरती आलो, गावातून तिकडून पुढे जाणार आहे. बघ मी बोललो ना, हे बघा दाखव सॉंग दाखव, एक सॉंग्स घेऊन आलाय रघु दादाला माहिती आहे, कारण ऊन भरपूर आहे ना गावी.
पूर्ण दिसेल.
तर हे आहे ना मानकऱ्यांना आहेत.
मुलाखत रे.
आणि तुम्ही बघताय पाठीमागे हे वेळ आपल्या माडासाठी ना बांधायला वगैरे शेंड्याला पाठीमागे.
हा बांधायला.
आणि त्यांच्याकडे कुऱ्हाड पण आहे. आणि यावर्षी आपला माड करबेलावरती आहे ना, थोडं लांबच आहे ना.
करबिला करबिला. हो.
बाय <laughs> गरमीतून.
अजून आहे ना आम्ही माडाच्या इथे पोचलोय नाही, माडाचं ठिकाण अजून तिकडे खाली आहे, तर थोड्या वेळाने पोचू. थोडा ह्या वर्षी आहे ना लांबच आहे माड, तर लवकरच पोहोचू. आता तुम्हाला पाहायला मिळेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. हा, तर आम्ही चाललोय. पाठीमागे बघताय तुम्ही, येतोय आपले सर्व मंडळी. इकडे सचिन आहे, मनोज दादा पण आहे आणि ऊन पडलंय मजबूत. ते बघताय माझे चप्पल नाही आहे आणि माडाला येताना आहे ना चप्पल वगैरे घालून येत नाही आपण. आणि इकडे ह्या काटे वगैरे असतात, पण ते कसं आपण माडाला वगैरे येतो ना देवाच्या ठिकाणी त्यावेळी आहे ना असं काय जाणवत नाही की आपण चप्पल वगैरे नाही घातले तरी. इथेच आहे ना आपला माड आहे इकडे बघा, मस्त असा माड आहे, लांब पण आहे आणि मुंद्याला पण एवढा जाड नाही आहे. तर हा माड आहे ना आता तोडणार आपण. हे बघा, ओय, माड आपला तुटलेला आहे. फांद्या आहेत ना आता तोडतायत. आता शेंडा आहे ना आपला माडाचा व्यवस्थित वेलीने बांधतायत.
तुम्ही धरून ठेवा फक्त.
आम्ही वरता
कडक आहे ना, कडक आहे ना.
पाठीमागे बघताय तुम्ही आपला माड आहे ना व्यवस्थित असा बांधून झालाय. आता आपण आहे ना इकडे नरबे रानपाट नदी पुलाच्या इथं पोहोचलोय. तर मंडळी थोडा आहे ना मी पुढे आलोय, आपला पाठीमागून माड येतोय. थोडं दमायला झालं, ऊन पण खूप आहे आणि आता 1 ते 1.5 वाजलेत. आपला माड येतोय पाठीमागून. थोडं झाडाच्या सावलीला मी थांबलो इकडे. इकडे आहे ना आमचे काजू आले, त्यांच्या घरी इथे आलोय. आणि इकडे हे काय ठेवलंय तुम्ही आपलं गुळ आणि पाणी ठेवलं इकडे, शेंगदाणे वगैरे दरवर्षी ठेवतात ते इकडे. आणि हे बघा माड वाटतात आहे.
हे सर्व गावातील महिला मंडळी पण आहे ना आपल्या शिमग्याला येत आहेत. आपली सानू पण आलंय. हे बघा, सानू पण आपले आलंय, मस्त मजा करताय. ताईकडे आहे सानू, एन्जॉय करताय आहे ना सानू? पण आलंय इकडे. आता होळीच्या वाटल्या ना 5 फेऱ्या मारणार माडाच्या आणि नंतर मग खाली आपल्या मंदिरामध्ये जाणार. बघा, होळीच्या वाटल्या आहे ना प्रदक्षिणा घालतात आहेत माडाची.
माड मस्त असा आहे ना, उडवत आहेत, खेळवतात माड.
आपला शिमगा आला पाहिजे.
आपल्या आता मंदिराजवळ पोचलो आहे जवळजवळ आणि आपला माड आला इकडे. आता मंदिराच्या आहे ना भोवताली प्रदक्षिणा घालणार.
आता आपला माड जिथे उभा राहतो ना त्या ठिकाणी जिथं आलाय, तिकडे तुम्ही बघताय समोर तिकडं खड्डा खोदलेला आहे, तिथे आपला माड आहे ना उभा राहणार थोड्या वेळाने. एक माड उभी करण्याची आहे ना एक वेगळी ट्रिक असते, अशी कैची मारावी लागते. दोन कैच्या मारलेल्या आहेत लोखंडी पायपाच्या, त्या पायपाच्या साहाय्याने आहे ना आता माड आपला उभा करतायत. व्यवस्थित हा उभा करून झालाय प्रॉपर खड्ड्यामध्ये. गुरव काका इकडे कलिंगड विकतात आहे त्या साईडला. हा राजा दादा. आणि इकडे सरबत सरबत वगैरे पितात आहे सर्व मंडळी. असे वेगवेगळ्या प्रकारचे आहे ना दुकानं आहेत इकडे. आणि आई आहे ना इकडे घेते प्रसादी शिमग्याची. हे सर्व आहे ना मंडळी इकडे आलेत, प्रसादी वगैरे घेतात आहे शिमग्याची. हे आमचे मिस्त्री कलिंगड खात आहेत.
हो नमस्कार.
हे बघा थोडे गारगार होतात आहे.
आमचा काढलाच फोटो ना.
आहे व्यवस्थित चांगला आहे, छान आहे. सानू बघा मस्त मस्त असं कलिंगड खाते, एकदम प्रॉपर खाणार ते सर्व व्यवस्थित.
हे कारकुंडी नाणेकाचा फोटो काढा.
थोडे गार होते ना. इकडे त्यांचं दुकान थाटलंय. हा चणे शेंगदाणे बाबांनी घेतलं इकडे, चणे शेंगदाणे. ठीक आहे चला. इकडे काय आहे?
इकडं आईस्क्रीम आहे.
Ice cream ice cream.
Ice cream Centre.
इकडे आईस्क्रीम, ह्या आईस्क्रीम सेंटरला पण आहे ना खूप गर्दी आहे सर्व पोरांचे. हे बघा फुल धंदा. तर मंडळी मी फायनल आहे ना घरी पोचलो आहे. सानूच्या मम्मी आणि सानू आहे ना पहिलीच आली होती. आणि हां, आणि सानूने आहे ना हे बघा काय घेतलं आहे, दाखव बा.
आताच तुमच्या पुढे 2 मिनिटं झाली. मामांकडून मास्क घेतलाय, मास्क.
मास्क घेतला आहे बघा, टायगर मास्क. दाखव बेटा घालून. हां
आणि पप्पांच्या सानूने कलिंगड घेऊन दिलं, कारण गरमी खूपच आहे गावी.
हो हो
मग आम्ही थोडी प्रसादी घेतली, जास्त काही थांबलो नाही कारण सानूला तिकडे जायचं होतं. मग थोडी प्रसादी घेतली, कलिंगड घेतलं आणि आलो.
हां, Tiger mask.
ए बाबू, हात पाय धुया.
हो हे बघा सानूच्या आमच्या टायगर मास्क कसा वाटतंय बघा. <laughs> छान दिसतोय ना, मस्त वाटतंय.
तर मंडळी, तुम्ही बघताय मी पूर्ण असं घामाने ओला चिंब झालो आहे, कारण आहे ना खालून येताना आहे ना आपल्या मंदिराकडून वरती चढण आहे, पाकाडी आहे, त्यामुळे आहे ना पूर्ण दमायला होतं. तर अशा रीतीने मंडळी आज आमचा शिमगोत्सव पार पडला. तर ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब बटन प्रेस करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, सपोर्ट करत राहा आम्हाला. तर ही व्हिडिओ आता इथेच थांबवत आहे. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.